तुम्ही जर हाताने हुक लावत असाल तर माझ्या पद्धतीनं हुक लावा, तुम्हाला हुक लावायचा कंटाळा येणार नाही. तर नमस्कार, मी कविता, Kavita fashion या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता ही आयपट्टी आहे आणि हे हुक पट्टी आहे. तर आयपट्टीला असे आपण मार्किंग करून घ्यायची आहे. जिथं आपण आय बनवलेले आहे तिथं आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे आणि ही मार्किंग यावरती मार्क करून घ्यायची अशी ठेवून. आणि इथे आपल्याला जे आपण मार्क करून घेतलेले आहे ते घट्ट करून घ्यायचं आहे या पद्धतीनं. यानंतर आपल्याला ते कैचीने थोडे थोडे कट्स मारायचे, नॉर्मल काहीतरी छोटेसे कट्स मारायचे, छोटेसे. आता हे छोटे छोटे कट्स मारून झाल्यानंतर आपल्याला हुका घ्यायच्या आहे. तुमच्या पद्धतीनं तुम्हाला जितक्या लावायच्या असेल तितक्या हुका तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे फक्त पाच हुका घेतलेल्या आहे आणि ह्या हुका यामध्ये घालून घ्यायच्या अशा. हे बघा अशा अशा सगळ्या हुका अगोदर आपल्याला टाकून घ्यायच्या आहे याच्यामध्ये. तर आपली हुक लावताना आपली हुक इकडे तिकडे होत नाही आणि हुकही पटकन निघत नाही. तर या पद्धतीनेच हुक लावायची आणि असा चार लेअरमध्ये धागा हा टाकून घ्यायचा आहे. हे बघा चार लेअरमध्ये मी धागा टाकून घेतलेला आहे. आणि अगोदर आपल्याला धागा हा असा घालून घ्यायचा आणि पूर्ण हुका लावून घ्यायचे. मग नंतर तुम्ही कोणत्या तुमच्या पद्धतीनं कसे स्टिच करू शकता, पण हुका अशा लावून घेतल्यावर पटपट हुक लावून होती आपली. आता ही पूर्ण हुका मी लावून घेते, स्टिच करून घेते यांना सगळ्यांना. आणि प्रत्येक वेळेस जेव्हा आपण शेवटचा धागा टाकतो तेव्हा असा टाकून घेऊन त्याला असा गोल सर्कलमध्ये सुईच्यावरून घालून घ्यायचा आहे, म्हणजे आपली हुक ही पॅक बसते. अशा झटपट अशा हुक लावून तयार होत्या आणि निघतही नाही किती ओढलं तरी, कारण त्या कपड्यामध्ये अटॅच असतात. तर याच पद्धतीने हुका लावायच्या, पुन्हा कस्टमर तुम्हाला कधीच म्हणणार नाही की हुक निघली, अशी कंप्लेंट तुमच्याकडे येणार नाही. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.